JaiShivray मित्र, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मराठी माणसाने धंदा व्यवसाय हा केलाच पाहिजे, तसं केल्याने काय होईल हे आपण पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशिक्षित किंवा कमी शिकलेली व्यक्ती देखील आपला छोटा व्यवसाय कसा उभा करू शकतोय हे जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते करून घ्या. MarathiManus आणि व्यवसाय धंदा हे करूच शकत नाही असा निगेटिव्ह नेरेटिव्ह आपल्या संपूर्ण मराठी समाजात पसरवला गेला आहे आणि हाच मोडून काढण्याची हीच ती वेळ आहे. आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याच्या वेळेला देखील संपूर्ण बाजूंनी असाच काहीसा विरोध झाला होता, परंतु महाराजांनी त्या विरोधाला नाकारून आपल्या स्वराज्याची निर्मिती केली. अशाच या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळी महाराष्ट्रातील जनता ही दैवत मानतो आणि महाराजांना आदर्श ठेवून पुन्हा एकदा स्वराज्य घडवूयात आणि संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आपला भगवा फडकवूया. मित्र हो, तोरणा किल्ला जिंकून ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची निर्मिती केली तशाच पद्धतीने प्रत्येक मराठी माणसाने जमेल त्या पद्धतीने आपल्या छोट्या मोठ्या व्यवसायाची सुरुवात केली पाहिजे. त्यासाठी मराठी माणसाने जरुरी नाही की मोठे दुकान, शोरूम किंवा एखादं मोठं ऑफिसच ओपन केलं पाहिजे. अगदी जमेल त्या ठिकाणी, अगदी रस्त्याच्या कडेला छोटासा ठेला लावून का होईना, हातगाडीवर एखादं काहीतरी वस्तू, फळे, भाज्या काही विकाव्यात, अशा पद्धतीने आपल्या व्यवसायाची सुरुवात करावी. कोणाला जमेल त्यांनी भेल विकावी, कोणाला जमेल त्यांनी पाणीपुरी विकावी, अगदी जमेल ते व्यवसाय करावं. अगदी तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, एक मराठी माणसाव्यतिरिक्त जो परप्रांतीय माणूस रस्त्याच्या कडेला जो पाणीपुरीचा ठेला लावतो ना, तो देखील दिवसाला 1 ते 2 हजार रुपये दिवसाला कमवतो. एक परप्रांतीय माणूस हातगाडीवर जो केळी किंवा इतर फळे विकतो ना, तो देखील माणूस दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवतो. मग आपण MarathiManus का नाही करत? हो, आपल्या सगळ्यांमध्ये काहीतरी टॅलेंट हे असतंच आणि तेच ओळखा, ते ओळखून त्या पद्धतीने आपल्या छोट्याशा व्यवसायाची सुरुवात करावी. कोणाला जमत असेल त्यांनी रस्त्याच्या कडेला मोबाईलचे कव्हर विका, स्क्रीन गार्ड विका किंवा मोबाईलचे चार्जर विकले जाऊ शकतात, अशा पद्धतीने करू शकतो. ज्यांचं कोणाचं कमी शिक्षण झालेलं आहे किंवा अशिक्षित आहेत, जे शिकलेलेच नाही आहेत, अशा व्यक्तींनी शहरालगत राहत असेल तर त्यांनी शहरात जाऊन होलसेल दरामध्ये चपला विकत घ्याव्यात आणि त्या रस्त्याच्या कडेला विकावेत किंवा गावोगाव फिरून विकावेत, त्याच्यामध्ये देखील चांगली मार्जिन आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मित्र हो, जे शहराच्या लगत राहणारे बाकीची मंडळी आहेत त्यांनी काय करावे तर प्रत्येक शहरामध्ये प्लास्टिक वस्तूंचे एक तरी गोडाऊन किंवा डिस्ट्रीब्युटर असतो जो होलसेल दरामध्ये प्लास्टिकच्या वस्तू सप्लाय करत असतो, त्या गोडाऊनला जावे. त्या ठिकाणावरून 2000 रुपयाची फक्त जरी आपण खरेदी केली ना तरी 2000 रुपयामध्ये छोट्या मोठ्या प्लास्टिकच्या वस्तू बऱ्याच येतील, ज्याच्यामध्ये बादल्या प्लास्टिकच्या बोला किंवा सुपळ्या बोला, मग बोला, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या प्लास्टिकच्या वस्तू तिथून खरेदी करून आणा आणि ते गावोगावी जरी आपण विकल्या ना तरी त्याच्यामध्ये चांगली मार्जिन मिळते. तुम्हाला माहिती आहे का मित्र, एक आपण बकेट जर बघितली की एक बकेट आपण मार्केटमध्ये घ्यायला जातो, तिची होलसेल दरामध्ये किंमत ही 40 ते 70 रुपयापर्यंत आहे आणि तीच बकेट मार्केटमध्ये जेव्हा आपण घ्यायला जातो तेव्हा ती 140 रुपयापासून 200 रुपयापर्यंत विकली जाते. म्हणजे त्याच्यामध्ये मार्जिन हे दुपटीपेक्षाही जास्त आहे मित्र हो. मग आपण असे बिझनेस का करू नये, असा व्यवसाय आपण का करू नये? आपल्या मराठी माणसामध्ये कुठेही कमी नाहीये की आपण मेहनत करण्यासाठी कुठेही कमी नाही आहोत, मग आपण का पाठी, आपणही ही सुरुवात करावी. आणि हेही जर आपल्याला जमणार नसेल आणि कसं करू असा प्रश्न किंवा पडत असेल आपल्याला, तर आपण मित्र हो फक्त 2000 रुपयाची गुंतवणूक करून जर आपण एखादा छोटासा थर्मास विकत घेतला ज्याच्यामध्ये 50 ते 100 कप चहा राहील, असा जर थर्मास विकत घेऊन आपण आपल्या घरामध्ये चांगल्या पद्धतीचे चहा बनवून जर ते चहा आपण जवळच्या मार्केटमध्ये किंवा बाजारपेठेमध्ये जर विकायला सुरुवात केली, सकाळ आणि संध्याकाळ जर 2 टायमाचे जर चहा विकायला सुरुवात केली तर आपण मित्र हो ते एका कपामध्ये, एक कप चहामध्ये आपण कमीत कमी 5 रुपयाची जरी मार्जिन पकडली तरी आपण दिवसाला 2 टायमाचे मिळून 100 ते 200 कप चहा विकू शकतो. आणि अशा चहा विकल्याने आपण दिवसाला कमीत कमी 1000 रुपये ते 500 रुपये ते 1000 रुपये असा प्रॉफिट कमवू शकतो, ज्याच्याने आपण काय करू की महिन्याला कमीत कमी 15,000 पासून ते 30,000 पर्यंत प्रॉफिट कमवू शकतो. मग आपल्याला 10 ते 15 हजारात कोणाच्या हाताखाली नोकरी करायची गरज काय? स्वतःचा व्यवसाय उभा करून आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसापर्यंत कसा पोहोचेल याचा प्रयत्न करावा आणि आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करावे. तसेच आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेलं तर ते लगेच करून घ्यावे. धन्यवाद.